राम राम मंडळी, जय श्री महाकाल. सकाळ सकाळी आपल्या शेंबा गावामध्ये आलेले आहे वासुदेव, म्हणजेच वासुदेव आला रे वासुदेव आला. जुन्या काळातील परंपरा आजही खेडेगावांमध्ये चालू आहे. बघू शकता आपण आहे सध्या आता विशुगंगेच्या काठावर आणि बघू शकता विशुगंगेच्या काठावर म्हणजेच हा आहे आपल्या गावातील डॅम. डॅम बघू शकता इथे साठवलेले आहे पाणी, म्हणजेच पाणी अडवा पाणी जिरवा हे आपल्या गावामध्ये एक योजना राबवलेली आहे. तर चला बघू शकता या पाण्याने म्हणजे शेत जे लोक आहे गावाकडील पाण्याची कधी कमतरता पडत नाही. चला तर भेटू डायरेक्ट आता शेतात गेल्यावर. तर सकाळ सकाळी असा सुगंधित आणि फुलांचा असा सुवर्ण गुच्छ आपल्याला दिसलेला आहे. बघू शकता तुम्ही फुलं आणि तो सुंदर नजारा तुमच्यासाठी घेऊन मी चाललेलो आता शेतात.
तो चलिए शुरू करते हैं.
तर राम राम मंडळी, जय श्री महाकाल. स्वागत आहे तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो आपण आहे सध्या आता शेंबा खुर्दच्या जंगलामध्ये. तर मित्रांनो आज काय होणार आहे आणि कसं काय जे तुम्हाला डिटेल, आज आपल्याला कुठे कुठे हिंडायचं आहे. आज जंगल चेंज आहे मित्रांनो, हा आज आपला जंगल नाही आहे. आपला जंगल तो तिकडला गावठाणचा जंगल. आज आपण आहे दुसऱ्या खेडागावातल्या जंगलामध्ये. बघू शकता शेंबा खुर्द म्हणजे शेंबा बुजुर्गमध्ये आपण राहतो आणि शेंबा खुर्दमध्ये आपण आज शेळ्या चारायला आहे. तर आबा इकडला जंगल कसा काय?
हा हा, जंगल इकडला तू काढ ना त्याच्या.
चालूच आहे ना ते व्हिडिओ, बोला ना तुम्ही काय नाही.
मी काय बोलू त्याच्यात?
बरं जाऊ द्या मग आता. तर मित्रांनो आपल्या शेळ्या बघू शकता तुम्ही आता, हे बघून घ्या. आज अशा आहे नदी काठी चारणार बकऱ्या आणि बाकीच्या समजा एक शेत आपल्याला ते तूर उचलून चारणं आहे. इकडे काही बेकार विषय आहे, बघू शकता नुसती चुनखडी, नुसती पांढरी माती.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
याच्यामध्ये आता बकऱ्या काय खातीन सांगा. हे गवत आहे बाई धुळायचं लाईकचं. तरी पण मग आता आपण इकडे आलेलो आहे तर जिधर अपन पैर डालेंगे उधर निकालेंगे गवत.
अच्छा.
क्योंकि इधर पानी नहीं है, चुनखड़ी है ये. तो चलो गाइस देख सकते हैं जंगल का इलाका. शहर में सीताराम, गाव में सीताराम. आणि बघू शकता तिकडे आहे गाव आणि म्हणतात ते नदी, त्या तिकडे ते जंगलामुळे तुम्हाला काही दिसणार नाही समजा. तर विषय असा आहे, बघू शकता वाडा व्ह्यू, वाडा शेंगा, त्या सोन सोन फुलाच्या शेंगा आहेत त्या. तिकडे आहे बघू शकता नदी, तिकडे आहे ते आपलं खंडोबाचं मंदिर. खंडोबाचं मंदिर दिसला तुम्हाला, येडकोट येडकोट, जय मल्हार. तर मित्रांनो बघू शकता आणि तिकडे आहे गाव, आपण राहतो त्या तिकडे त्या मंदिराच्या तिकडे सवान सीधं सरळ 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 सरळ. आणि हे आपली विशुगंगा नदी. चला मग तिकडे ते तुरीचं शेत उचलतो, मग भेटतो तुम्हाला तिकडे. शहर में सीताराम, नदीच्या काठी शेळ्या.
लेकिन एक सेकंड.
सकाळचे वाजले आहे 10:30 आणि मित्रांनो, आपण आहे आता जंगलामध्ये ट्रेकिंगवर. तर मित्रांनो, बघू शकता, तूर उचललेली आहे आणि तिथे केलेली आहे जमा. तर विषय असा आहे, आता बघू शकता ही चिली पोंगे, चिली पोंगे पराडीमध्ये हिंडू राहिली इकडे तिकडे. अशी जे त्याले समजा छोटी छोटी पाथर ही समजा हे गवत आणि वासनचे समजा एलगी असतील याच्यावर या पराठीवर. पराठीवर तर आहे व मोहा विषय तुम्ही बघू शकता. तर मोहा आहे हे मागच्या साईडनं जो मोहा आहे की नाही याच्यावर, म्हणजे जनावर कसे, जनावर त्याला तोंड लावत नाही मग. आणि मित्रांनो, आज आपल्याला हे असेच इकडे या वावरामध्ये दगड किती आहे बा, कठीण समस्या आहे. पत्थर में सोना निकालने वाले. डर किसन म्हणते तिकडे हाना, बर तिकडे हाना. छोटू, नाव काय तुझं? साहिल. पूर्ण नाव? पवार. बैल तू आहे काय?
नहीं.
मग त्या बॉस आहे. एवढा मोठा बैल बघू शकता मित्रांनो, पण एवढा छोटा गडी. त्या गड्याला काही समजलं नाही, तो गडी विचारात पडला की आपला व्हिडिओ काढून राहिले. त्या गड्याच्या मुखामधून एक शब्द बी निघत नाही. त्याला वाटलं की हे व्हिडिओ कशासाठी काढू राहिले, तो विचारात पडला बिचार. अरे ला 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 ला. हो, पहिला वाळा गली खतरनाक आहे. त्याच्या पुढे मोबाईल नेला, त्याला काही सुचलं नाही काय बोला. हो ना, तो बुवा काय, तो शेतमालक की काय? हो हो. इकडे तरी हाय समजा काही ना की वासन बघू शकता. आपले दोन शूटर आहे त्या कोपऱ्यावर. विषय असा भाऊ, इकडल्या वावरात आहे गहू आणि इकडल्या वावरात आहे तूर. दोन्हीकडे एक बकरी बी जरी गेली, दोन जण तिकून आहे, दोन जण इकून आहे. कसं भांडणाचे धंदे आपल्याला पाहिजे नाही, पण
बात तो सही है. <laughs>
कसं बरोबर आहे ना तो विषय. तेव्हा शेतात गेले की कसं जे पिकावर जनावर गेले की लोकांची जीवावर येते. विषय असा आहे. या पिल्लाईले आपण हे डांग, या पिल्लाईले हे डांग खाऊ घालू. या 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 पैता बिचारे सांगा भेता दे. यो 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 यो.
आमचा गडी किसना. आता भेटू त्या कोपऱ्यावर जाऊ एकदा चक्कर मारत मारत. या जंगलामध्ये भाऊ लांडगे बी बिबटे बी म्हणता, बेकार काम आहे. बैल मारणार गिरणार नाही ना. फुसफुस करू लावा तो दगडी. वया मारायला नेत नाही वाटते त्याले मालक.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
सगळी फुसफुस जिरते मग द्यायची. चलो मिलता हो तुमको. What is this? Like this बोरीचं झाड. आणि मित्रांनो बघू शकता याला छोटे छोटे हिरव्या बेरीज आहे, पण त्या बेरीज कच्च्या आहे. पराठी इकडे तरी आहे जरा जरा शेंडे बिंडे खायला. इकडे बऱ्यापैकी चरा नाही आपल्या मेंढे बकऱ्याले.
अरे कहना क्या चाहते हो?
चला मग येईल चरू देतो मुकाट्यान जरा, मग भेटतो तुम्हाला शांत चित्तामध्ये. आजचा आहे सोमवार. जय श्री महाकाल, हर हर महादेव.
1 hour later.
ते शेत आपलं आता चारणं झालेलं आहे. आता आपल्याला जिथं आपण तूर उचलली होती त्या शेतामध्ये आता आपल्याला जायचं आहे. तर चला आता आपलं शेत झालेलं आहे चेंज. त्या वावरामध्ये आता काय खायला पाहू. आता सापडलं पाहिजे काही ना काही हिरवं पानपून बकऱ्याले. असं हे लहान लहान पिल्लं असता, याची लाईन लागली पाहिजे, नाहीतर मग त्या बकऱ्या ते तोंडपुरता बिचाऱ्याची ते वरचे वरचे धांडे धोंडे खाऊन घेता. मग या लहान लहान पिल्ल्याला काही भेटत नाही. बघू शकता याच्यामध्ये तर काहीच नाही, एक पान बी राहिलं नाही आले. पुरा लाल जरच व्हायला हा जंगल. याच्यामध्ये काही नाही, सगळा मेळ पुरी लाल माती व्हायला नाही. हिर पिल्लं कुठून घुसता काही समजत नाही आले. हो ती हा माती कमी दगड जास्त आहे और तरी भाऊ दगडामध्ये पीक काढते म्हणजे शेतकरी. दगडामधून सोनं काढणारा म्हणजे शेतकरी राजा. शेतकरी दादा, शेतकरी दादा, शेतकरी दादा. आहे. तर चला मंडळी चला, जायचं आहे आपल्याला दुसऱ्या शेतामध्ये. येऊ ना. ला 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 ला. मित्रांनो बघू शकता हे काय आहे.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
ये हे भूतकामू. भूतकामू नाही तर जनावर मरेल अशीन त्याचा सापळा आहे तो कंकाल डोक्याचा. This is a head. मित्रांनो बघू शकता या जंगलामध्ये आपण आलेलो आहे.
हाय बऱ्यापैकी पाला आहे, म्हणजे लहान लहान पिल्लाची लाईन लागते याच्यात. चला याच्यामध्ये आता चारणं आहे आपल्याला. हा एक टोका चारून घेऊ एक असा इकडला पट्टा आणि मग भेटतो तुम्हाला नंतर डायरेक्ट जेवणाच्या टायमावर. तो मिलते हैं कुछ नए अंदाज में आगे. राम राम मंडळी, दुपारचे वाजलेले आहेत 2 आणि मित्रांनो आपण आलेलो आहे आता शेळ्यामध्ये. बघू शकता आपल्या शेळ्या टापपैकी बसलेल्या आहे. आंब्याच्या झाडाखाली बसलेल्या आहे शेळ्या. बकऱ्या शांतपणे बसलेल्या टापपैकी, काही चरून राहिल्या 2-4, बघू शकता. हा बसा तिकडे हा. आणि बघू शकता आपल्या शेळ्यांमधले जी जुनी जोडी आहे, जुनी जोडी टापपैकी गप्पा चालू आहे त्याच्या. तेव्हा यायचे चालू आहे टापपैकी गप्पा. आणि ही दुसरी जोडी याची चालू आहे टापपैकी गप्पा आणि याची चालू आहे टापपैकी गप्पा. टाप गप्पा चालू आहे. जुन्या जुन्या जमान्यातल्या टाप योजना त्याच्या ज्या जवान काळातल्या ज्या त्याच्या गप्पा चालू आहे. त्याच्या गप्पा पुऱ्या लेजेंडरी गप्पा असतात म्हाताऱ्या लोकांच्या. अनुभव आहे भो तो, एक्सपिरियन्स आहे ना तो. बकरी जनली का रे जो नेला पिल्ला घरी? काय दिलं? 2 बछाळे बकऱ्यामध्ये झालेले आहे. 2 babies new to student admission. 2 बकऱ्या जनलेल्या आहे. 2 नाही, एक बकरी जनली, 2 पाटा दिल्या त्यानं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
किसन लालानं काढला ड्रिंक सम वॉटर. ए हिर काय रे भो, सांगा बेकार काम आहे ना हे. दुरून पाहिलं तर हे अडी समजा हे बकरी काठावर बी जर गेली तर बेकार विषय हा. उपाधीचे धंदे म्हणजे किती उपाधी धंदे आहे. गंमत कचरा काय त्या हिरीवर सांगा. पाणी काढतो नाही, घोट पाणी पितो, मग भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता तिकडे 0 मिनिटात. तर मी सीताराम. हिरी म्हणजे डब्बा. मग घ्या. व्हिडिओच्या नादात मोबाईल हिरीत नाही गेला की झालं. थेंबे थेंबे तळे साचे विहिरीमध्ये पाणी, थेंबे थेंबे तळे साचे विहिरीमध्ये पाणी, पाणी अडवा पाणी जिरवा.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
आता पाहून घ्या पाणी जसं काढतो. 1 2 3. हा दिला तिच्यावर पाय. आला का डब्बावर? अरे पाय घालू रेडी पाणी काढणार माणसं आहे ना आम्ही.
ये बातें बताई नहीं जाती.
अर्ध पाणी देतो बकऱ्याला टाकून, अर्ध पाणी मी पितो. भेटतो तुम्हाला 0 मिनिटात. टप पैकी बसलेल्या आहे आपल्या शेळ्या. आणि आता आपण आराम करणार आहे ती 10-15 मिनटं, मग जाऊ तिकडे त्या वावरात. उन्हा टाईमला चरत नाही ना हो बकऱ्या, विषय असा असते. संध्याकाळच्या टाईमला जो चारा करतील तो चारा दुपारी उन्हात करताना बकऱ्या, विषय असा आहे. आणि या आंब्याखाली तर समजा माणूस बी शांत पडते, थंडा पडते डायरेक्ट. बकऱ्या काय चीज आहे ती सावली आंब्याखाली. आता मोहर येईल नाही झाले, मोहर येईन झाले. याच आंब्याला मोहर कसा लेट झाला काही समजून नाही आला. बाकी मग सगळ्या आंब्याला आला. तुम्हाला हा आंबा दाखवून देतो, हा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. पहिला हा आंबा, हा व्हिडिओ एका ठिकाणचा याले शूट करून झालेच तीन कमसे कम 20 एक दिवस. या आंब्याला मोहर पाहून घ्या आलेला आहे की नाही 0 मिनिटात. मी जरा बसतो आता, मग भेटतो तुम्हाला नंतर. शर्मे सीताराम वावरामध्ये शेळ्या, आंब्याच्या झाडाखाली बसलेल्या आहे शेळ्या.
A few moments later.
मित्रांनो बघू शकता इथं केवढा मोठा गड्डा आहे आणि हा गड्डा आहे सायळचा एक, हा दुसरा आणि हा आहे बघू शकता तुम्ही हा आहे तिसरा गड्डा. हे तिन्ही गड्डे मंदामध्ये एकाच ठिकाणी कॉन्टॅक्ट असतील असं वाटते मला. पण त्या साईडचं किती खतरनाक आहे की ते तिन्ही गड्डे तिनं त्या अंदर घुसून एकामेकाले अंदर, विचार करा तुम्ही, ते जुळेल असतील म्हणजे तिचं किती भेजा. आता भेजा आहे की नाही तिले, भेजा तर अशी नसतील म्हणा, प्राणी है तो दिमाग तो होगा बाय. तर तिच्यात जे समजा जमिनीतली जे लोकेशन पाहायची जे हे असतील काट्याच्या हिशोबानं मला तसं वाटते की त्या काट्याच्या भरोश्यावर तिथं सर्व हे मिळलं असेल तो. म्हणजे आपल्या कसे अर्थिंग कसे असतात, आपले अर्थिंग नाही समजा, आपले अर्थिंग तर सर्व अडी आहे, <clears throat> आपल्या पुऱ्या शरीराची अर्थिंग अडी आहे.
काटे बाणासारखे असतात आणि तिचं संरक्षणासाठी असतात.
हां मित्रांनो अडून आता जाणार आपल्याला त्या शेतामध्ये, भेटू तुम्हाला डायरेक्ट तडी गेल्यावर. राम मंडळी, जय श्री महाकाल. दुपारचे वाजलेले आहे 3:30. मित्रांनो आपण आलेलो आता पराठीच्या शेतामध्ये आणि पराठीच्या शेतामध्ये आपले शूटर बघू शकता उचलत आहे तूर आणि आपण बघत आहे शेळ्या.
ही ड्र ड्र ड्र. तर मित्रांनो, आपण आता आहे शेंबा खुर्दच्या जंगलात. You know, Shemba खुर्दच्या जंगलात म्हणजे मोताळा रोडवर. मोताळा रोड अजून काही दूर नाही, होऊ शकता. अजून तर ते पाहून घ्या, रोड दिसतो तुम्हाला. दिसला काय तो तिकडे? जाऊ दे, आपला कॅमेरा काही 4K HDR नाही आहे. अजून काय तुम्हाला तेवढं झूम करून ते काही दिसणार नाही. कपाशीचं फुल माहीत आहे तुम्हाला मित्रांनो, पाहून घ्या. चला, बोर कंटेंट काही तुम्हाला दाखवत नाही, भेटतो काही नवीन अंदाजसोबत 0 मिनिटात. राम राम मंडळी, जय श्री महाकाल. आपण आलेलो आहे मित्रांनो आता विहिरीवर. घेतलेला आहे डब्बा अंडा, हिरीत टाकणार आहे आपण 0 मिनिटात. हिरीले पाणी पाहून घ्या किती आहे, गरगप. आणि दोन जे झिरे तुम्हाला दिसू राहिले त्या झिऱ्यामध्ये आपण आता भरणार आहे डब्बे. हा मेरी जान, हे पाहून घ्या, त्या डायरेक्ट हिऱ्यामध्ये दोन सीध्या पाचच्या पाचच्या नाही म्हणा त्या. हा भरला आपला डब्बा. कॅमेरा चालू आहे. 1 2 3 मध्ये तर ओके कार्यक्रम हा. हे डालं भरलेला बघू शकता. आपण पिणार आहे पाणी. Drink some water bro, you know, drink some water. पहिले पाणी पितो, मग भेटतो तुम्हाला 0 मिनिटात. आपण पिलेलं आहे आता पाणी. ह्या वायरा एवढ्या खाली आहे भाऊ, बेकार काम आहे. हा बघू शकता एक गड आहे, या गडाहून आपण आता चढलो आहे. शहर में सीताराम. तो पूल दिसला तुम्हाला? तो पुलपाच्या पुराहून आपण आलतो की नाही, तो पुलपा कुठे आहे दिसला काय? हो तिकडे. बकरा घेणार वर. हे डर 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 ला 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 ला. इथे काहीतरी खानकाम होईल आहे. हे बकऱ्या आलेल्या आपल्या शेतात. संध्याकाळचे वाजलेले आहे 3:45 आणि अजून आता 1 घंटा आपल्या बकऱ्याला जाणार आहे. मग याच्या पुढे काय होणार आहे ते सांगायचं तुम्हाला काम नाही. याच्या पुढे आपण घरीच जात असतो, दुसरा काही विषय नाही.
पण आता जरा मूड खराब आहे, त्यामुळे जरा व्हिडिओ काढायची इच्छा नाही. तरी म्हटलं जरा काय नाराज करा आपल्या सबस्क्रायबर्स आणि फॅमिली मेंबर्सना, थोडंसं दाखवून देऊ काय ना काही. चला आजच्यासाठी एवढंच, भेटू. बोनस पॉईंट भेटला तर शर्मी सीताराम वावरामध्ये म्हशी आणि शेळ्या शर्मे.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
संध्याकाळचे वाजलेले 6 आणि आपल्या शेळ्या आता काढणं आहे. आणि मित्रांनो आपला दोरण डब्बा आहे त्या विहिरीवर, त्या विहिरीवर जातो, दोर डब्बा घेतो आणि डालं आणि मग भेटू तुम्हाला डायरेक्ट बकऱ्यामध्ये. सीताराम. राम राम मंडळी, जय श्री महाकाल. संध्याकाळचे वाजलेले आहे आता बघू शकता तुम्ही 6. आणि मित्रांनो आपण आता निघलेलो आहे घरी. This is a view. आणि मित्रांनो आता आपल्या सगळ्या शेळ्या निघलेल्या आहे घराकडं. चलो तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला करून टाका लाईक, चॅनलला करून टाका सबस्क्राईब. आणि भेटू तुम्हाला अशाच नवीन एका ब्लॉगसोबत आणि जंगलाच्या अशा नवीन जंगलासोबत. तर आजची ट्रेकिंग तुम्हाला कशी वाटली हा अनुभव तुम्ही सांगू शकता, कम्पेअर म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता तुम्ही भावना तुमच्या. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्री महाकाल, हर हर महादेव.